सोलापूर जिल्हा हा ऊस बागायतदारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात ऊसाची शेती केली जाते आणि ऊसामध्ये वेगवेगळे वाण देखील आहेत. परंतु सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील तुंगत येथील दत्तनगर येथील शेतकरी यांनी गेल्या अनेक दिवसापासून आपल्या शेतात प्रयोग करत आहेत. त्यांनी एक आगळावेगळा प्रयोग करत या ऊसाच्या शेतीचं एकरी उत्पन्न देखील चांगले काढलेलं आहे. आपल्यासोबत हे शेतकरी आहेत, तर काय सांगाल, काय नियोजन करतात, चांगल्या प्रकारचं आपण या ऊसाचं उत्पादन घेतात, कोणता वाण आहे?
नमस्कार, मी सीतारामदादा विठ्ठलराव रणदिवे, एक शेतकरी या नात्यानं महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की शेतीचं नियोजन प्रॉपर करणं अतिशय काळाची गरज आहे. शेतकऱ्यांनी प्रथमतः आपलं पूर्व मशागतही का चांगल्या प्रकारे करणं गरजेचं आहे. पूर्व मशागत केल्यामुळं जमिनीत चांगल्या प्रकारचं उन्हाने तळले जाते व त्या माध्यमातून जमिनीत एक कस मनाचा प्रकार येतो आणि त्या कसा माध्यमातून जमिनीची पूर्व मशागत चांगली झाली तर पुढील येणारं पीक हे अतिशय जोमानं वाढू शकतं. प्रथमतः आपण खोलवर नांगरट करणं गरजेचं आहे, त्यानंतर फन्न फन्नं गरजेचं आहे, त्यानंतर लोटर करणं गरजेचं आहे आणि त्यानंतर आपण चांगल्या प्रकारे चार ते सा साडेचार ते पाच फुटी सरी सोडणं काळाची गरज आहे. सरी सोडल्यानंतर आपण लागवड ही अतिशय शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी याप्रमाणे आपण प्रथमतः शुद्ध बियाणं म्हणजे बीज वापरणं गरजेचं आहे. ते बियाणं असं असावं की ऊस संशोधन केंद्र पाडेगाव असो किंवा ऊस संशोधन केंद्राचं जे नामांकित बियाणं असेल ते बियाणं वापरणं गरजेचं आहे. मी प्रथमतः शहाऐंशी झिरो बत्तीस ही व्हरायटी चॉईस केली व ह्या व्हरायटीची लागवड साडेचार फुटी सरी सोडून आठव्या महिन्यात पंधरा आठ दोन हजार चोवीसला लागवड केली व ही लागवड केल्यानंतर ऊसाची उगवण क्षमता ही अतिशय चांगल्या पद्धतीने जाणवली. ऊसाचे जे डोळे असतात ते एकवीस ते बावीस दिवसात चांगल्या प्रकारे वर येण्यास सुरुवात झाली. नंतर मी ऊसाचं नियोजन ख खत व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं तर ऊस एकवीस बावीस दिवस झाल्यानंतर प्रति एकरी पन्नास किलो युरियाचा एक प्रथम डोस मारला. नंतर आपण मजुरांच्या माध्यमातून खुरपणी केली. नंतर तिथून एक दो दीड ते दोन महिन्यांना बाळबांधणी केली. बाळबांधणीला दोन युरिया दोन दहा सव्वीस अशा प्रकारचा डोस वापरला. त्यानंतर ऊसाची बाळबांधणी झाल्यानंतर पाण्याचं नियोजनही ड्रीपच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे केलं. ड्रीपचं नियोजन असणं काळाची गरज आहे. पाण्याची बचतही होते व पिकाला पाहिजे त्या प्रमाणात आपल्याला पाणीही देता येतं. त्यानंतर मी ऊसाची बांधणी झाल्यानंतर पक्की बांधणी केली, त्याच्यात तीन युरिया तीन दहा सव्वीस आणि एक पोटॅश अशा प्रमाणे खताची मात्रा वापरली. ब बांधणी झाल्यानंतर ऊसाचा पोत वगैरे चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणात असला हो गे लागला आणि दोन कांड्यामधले अंतरही चांगल्या प्रकारे राहू शकलं. त्यानंतर ऊसाचं जे पोत किंवा ऊसाची वाढ ही अतिशय चांगल्या प्रकारे जोमानं वाढू लागलं.
व ऊसाचं एकरी उत्पन्न माझं पूर्ण शंभर ते सव्वाशे टनाच्या आसपास निघण्याची माझी इच्छा किंवा अपेक्षा आहे. व ऊसाचं नियोजन चांगल्या प्रकारे झाल्यामुळं माझं प्रा कौटुंबिक किंवा माझं जे आर्थिक सोर्स चांगल्या प्रकारे वाढून माझ्या उत्पन्नात चांगल्या प्रकारे वाढ होऊ लागली व माझ्या सारख्या शेतकऱ्याच्या माध्यमातून देशालाही परकीय चलन किंवा माझ्या माध्यमातून दरडोई उत्पादन वाढून देशाला परकीय चलन मिळण्यास एक चांगली चालना मिळाली. आणि प्रत्येक शेतकऱ्यानं हे प्राथमिक नियोजन किंवा दुय्यम नियोजन किंवा पूर्व मशागती चांगल्या प्रकारे केलं तर शेतीचं नियोजन अतिशय चांगल्या प्रकारे होऊन आपला देश कृषीप्रधान देश आहे व आपला देश जागतिक दर्जाला कशा प्रकारे चांगला कृषीप्रधान देश म्हणून नावाजला जाऊ शकेल किंवा देशाला कशा प्रकारे परकीय चलन मिळू शकेल व आपल्या देशाचा जागतिक लेवलला कसा शुगरमध्ये आपला ठसा उमटवू शकेल हे आपण भारतातील सर्व शेतकऱ्यांनी सांगणं गरजेचं आहे. व आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे उत्पादन मिळून आपली सुजलम सुफलम व चांगल्या प्रकारे देशाचा किंवा कौटुंबिक विकास करून देशाच्या उत्पन्नात वाढ कशी करावी ह्या शुगर फॅक्टरीच्या माध्यमातून असो किंवा शेतकऱ्याच्या शुगर केनच्या माध्यमातून असो चांगल्या प्रकारे करणं काळाची गरज आहे. व प्रत्येक शेतकऱ्याने असं केलं तर शे देशातील आत्महत्या होऊ शकणार नाही व प्रत्येक शेतकरी जोमानं किंवा आनंदानं आपल्या देशात राहू शकेल व त्याचं उत्पादन चांगल्या प्रकारे वाढून देशाच्या परकीय चलन मिळण्यास आपल्याला मदत होऊ शकेल व शेतकरी सुजलम सुफलम होऊन आपल्या देशाचा विकास चांगल्या प्रकारे होऊ शकतो.
आपण जर पाहिले तर या शेती क्षेत्रासमोर आजच्या घडीला मोठी आव्हानं देखील उभी राहिलेली आहेत आणि या शेतकऱ्यांनी एक चांगल्या प्रकारचा प्रयोग करत शेतकऱ्यांना शेतकऱ्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी ऊर्जा निर्माण केलेली आहे आणि चांगल्या प्रकारचं उत्पन्न एकरी हेक्टरी घेत आहेत आणि यातून चांगले आर्थिक समृद्धी देखील या शेतकऱ्याला प्राप्त झालेली आहे. बीसीएन न्यूजसाठी अशोक कांबळे, पंढरपूर.